तुम्हाला माहित आहे का, 1955मध्ये Albert आइन्स्टाईन यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मेंदूचं नेमकं काय झालं? आइन्स्टाईन यांचा पोस्टमॉर्टम डॉक्टर थॉमस हार्वे नावाच्या फारशा प्रसिद्ध नसलेल्या पॅथॉलॉजिस्टनं केला. पोस्टमॉर्टम करताना हार्वे यांनी कोणालाही न सांगता, अगदी त्यांच्या कुटुंबाच्या परवानगीशिवाय आइन्स्टाईनचा मेंदू काढून घेतला. त्यांनी हा मेंदू सन्मानाने जपण्याऐवजी त्याचे शेकडो छोटे तुकडे केले. त्यापैकी काही तुकडे संशोधनासाठी वेगवेगळ्या वैज्ञानिकांना पाठवले आणि उरलेले तुकडे बरण्यांमध्ये भरून आपल्या घरात एका कार्डबोर्ड बॉक्समध्ये लपवून ठेवले. अनेक दशके हा मेंदू कुठे आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. अखेर 1978मध्ये एका पत्रकाराने तो शोधून काढला आणि हे प्रकरण समोर आलं. 1980 आणि 90च्या दशकात काही संशोधनं प्रसिद्ध झाली, ज्यात असं म्हटलं होतं की आइन्स्टाईनचा मेंदू सामान्य मेंदूपेक्षा वेगळा होता. पण या संशोधनांसाठी वापरण्यात आलेले नमुने खूप कमी होते आणि त्यांची योग्य काळजीही घेतली गेली नव्हती. त्यामुळे अनेक वैज्ञानिकांनी या निष्कर्षांवर प्रश्नचिन्ह उभं केलं. सुरुवातीला आइन्स्टाईनचं कुटुंब या घटनेमुळे खूप रागावलं होतं. पण नंतर त्यांचा मुलगा हान्स Albert आइन्स्टाईन यांनी या संशोधनाला एका अटीवर परवानगी दिली. अट अशी होती की मेंदूचा वापर केवळ खरं वैज्ञानिक संशोधन करण्यासाठी केला जाईल, प्रसिद्धी किंवा प्रदर्शनासाठी नाही. आज आइन्स्टाईनचा मेंदू दोन ठिकाणी ठेवलेला आहे. मेंदूचा बहुतांश भाग अमेरिकेतील मेरीलँड येथील National Museum of Health and मेडिसिनमध्ये सुरक्षित ठेवला आहे, तर काही स्लाइड्स म्हणजेच तुकडे अमेरिकेतील फिलाडेल्फिया येथील म्युटर म्युझियममध्ये प्रदर्शनासाठी आहेत. आइन्स्टाईन यांच्यासारख्या महान प्रतिभेच्या मेंदूने विज्ञानातील अनेक गुपितं उलगडतील अशी अनेकांना अपेक्षा होती. मात्र तसं न होता तो विज्ञानातील एक सर्वात मोठं आणि विचित्र रहस्य बनून राहिला.